1 फेब्रुवारी 2025ला केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. मोदी सरकारने तिसऱ्यांदा सत्ता स्थापित केल्यानंतर हा पहिलाच पूर्ण अर्थसंकल्प ठरला. त्यामुळे अर्थसंकल्पाकडे साऱ्या देशाचे लक्ष होते. पण हा अर्थसंकल्प प्रामुख्याने आयकर सवलतीच्या माध्यमातून कन्झप्शन सेगमेंटवर केंद्रित राहिला आहे. सरकारने जाहीर केले की आता नवीन आयकर प्रणाली अंतर्गत 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त राहणार आहे. वित्तीय तुटीचे लक्ष्य आर्थिक वर्ष 2025साठी जीडीपीच्या 4.8% आणि आर्थिक वर्ष 2026साठी 4.4% ठेवण्यात आले होते. दरम्यान करदात्यांना सवलत देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला असल्याने आता करदात्यांकडे अधिक पैसा शिल्लक राहील आणि त्यामुळे सर्वसामान्यांची खर्च करण्याची तयारी अधिक राहणार आहे. यामुळे खपत मोठ्या प्रमाणात होईल आणि याचा फायदा उद्योग जगताला होणार आहे. दरम्यान अर्थसंकल्पात घेण्यात आलेल्या याच निर्णयामुळे आता स्टॉक मार्केट विश्लेषकांनी 9 असे स्टॉक सुचवले आहेत ज्यातून गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळणार आहे. हे स्टॉक आगामी काळात आपल्या गुंतवणूकदारांना चांगला परतावा देणार असा विश्वास स्टॉक मार्केट विश्लेषकांकडून केला जातोय. पीजी इलेक्ट्रोप्लास्ट. पीजी इलेक्ट्रोप्लास्टने एक मजबूत अपट्रेंड कायम ठेवला आहे, ज्यामध्ये झालेली घसरण मुख्य सरासरीच्या जवळ खरेदीदारांना आकर्षित करत आहे. या स्टॉकसाठी बाय रेटिंग देण्यात आली आहे. याची किंमत 951 रुपयांपर्यंत जाऊ शकते असे स्टॉक मार्केट विश्लेषकांचे म्हणणे आहे आणि यासाठी 737 रुपयांचा स्टॉप लॉस ठेवण्याचा सुद्धा सल्ला देण्यात आला आहे. भारत डायनॉमिक्स हा स्टॉक सुद्धा आगामी काळात मजबूत परतावा देताना दिसेल असे म्हटले जात आहे. या स्टॉकसाठी 1407 रुपयांची टार्गेट प्राइस सेट करण्यात आली आहे. तसेच यासाठी 1138 रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे. टाइम टेक्नोप्लास्ट. अर्थसंकल्पानंतर टाइम टेक्नोप्लास्टच्या स्टॉकमध्येही मजबूत तेजी पाहायला मिळू शकते असे म्हटले जात आहे. या स्टॉकच्या किमती तब्बल 469 रुपयांपर्यंत वाढू शकतात असा दावा करण्यात आला असून यासाठी बाय रेटिंग देण्यात आली आहे. म्हणजेच हा स्टॉक खरेदी करण्याचा सल्ला या ठिकाणी देण्यात आला आहे, परंतु यासाठी 372 रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सुद्धा सल्ला दिला आहे. ज्युबिलंट फूडवर्क्स. स्टॉक मार्केट विश्लेषकांनी हा स्टॉक सुद्धा खरेदी करण्याचा सल्ला दिला आहे. यासाठी 850 रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित करण्यात आली असून 685 रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सुद्धा सल्ला देण्यात आला आहे. कॅम्पस ॲक्टिव्हवेअर. कॅम्पसचा स्टॉकही आपल्या गुंतवणूकदारांना मालामाल करणार असे म्हटले जात आहे. ही भारतातील एक लोकप्रिय फुटवेअर कंपनी असून या कंपनीचा स्टॉक आगामी काळात वाढणार असे संकेत मिळत आहे. हा स्टॉक 330 पर्यंत जाऊ शकतो असे स्टॉक मार्केट विश्लेषकांचे म्हणणे असून 290 रुपयांच्या भाव पातळीवर हा स्टॉक खरेदी करायला काही हरकत नाही असेही विश्लेषकांचे म्हणणे आहे. परंतु यासाठी 270 रुपयांचा स्टॉप लॉस लावणे आवश्यक आहे. झोमॅटो. झोमॅटोचा स्टॉक सध्या 235 रुपयांवर ट्रेड करत असून आगामी काळात हा स्टॉक आपल्या गुंतवणूकदारांना बंपर परतावा देताना दिसेल. स्टॉक मार्केट विश्लेषकांनी 240 रुपयांवर एक ब्रेकआउट तयार होत असून हा ब्रेकआउट थेट 300 रुपयांवर घेऊन जाईल असे दाखवत असल्याचे म्हटले आहे. यासाठी 300 रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित करण्यात आली आहे आणि 220 रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आयसर मोटर. आयसर मोटरचा स्टॉक हा सुद्धा गुंतवणूकदारांना चांगला परतावा देईल असे म्हटले जात आहे.
अर्थसंकल्पानंतर आता या स्टॉकमध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. सध्या हा स्टॉक 5394.50 या पातळीवर ट्रेड करत असून आगामी काळात याच्या किमती 500 रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. या स्टॉकसाठी स्टॉक मार्केटच्या विश्लेषकांनी 5800 रुपयांची टार्गेट प्राइस दिली असून 5000 रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा देखील सल्ला देण्यात आला आहे. LIC. LICचा स्टॉक देखील गुंतवणूकदारांना चांगला परतावा देईल असे म्हटले जात आहे. सध्या हा स्टॉक 848 रुपयांवर ट्रेड करत असून या पातळीवर हा स्टॉक खरेदी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे याच्या किमती 930 ते 980 रुपयांपर्यंत जाऊ शकतात असे सांगितले जात असून यासाठी 800 रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे. हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीचा स्टॉक देखील गुंतवणूकदारांना आगामी काळात चांगला परतावा देणार आहे. सध्या हा स्टॉक 2506 रुपयांवर ट्रेड करतोय. मात्र जेव्हा स्टॉक 2600 रुपयांची पातळी टच करेल, त्यानंतर या स्टॉकमध्ये एक मजबूत ब्रेकआउट तयार होईल आणि हा स्टॉक 2740 ते 2800 रुपयांपर्यंत जाऊ शकतो असे म्हटले जात आहे. या स्टॉकसाठी 2740 ते 2800 रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित करण्यात आली असून 2420 रुपयांचा स्टॉप लॉस लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.